हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. सो गाईज, आज आमच्या इकडे गणपती आलेला आहे. चला तुम्हाला दाखवतो. तेव्हा गाईज, आमच्या इथे गणपती गाईज, इथे सगळी इथे बसल्यात आणि इकडे जेवायला बसल्यात. गाईज, इकडे बघा, गाडी वगैरे वाजल्यात. गाईज, इकडे यांचं काहीतरी चाललं, ढोलकी वाजवतात. गाईज, इकडे बघा, इकडे झोपल्या आणि इकडे बसते का?
मगाशी ब्लॉग नाही बनवायला भेटला. आता बघू चला रिद्धी कुठे आहे. झोपले रिद्धी. तेव्हा काय आमच्या मम्मीचा भांडी घासतात इथे. आमचा नाना प्रमुख आहे.
डायरेक्टर.
आमचा नाना गाईज प्रमुख आहे भांडी घासण्याचा. पप्पा बघा नुसता रिकामा फिरतो इकडच्या तिकडं. सो आता बघू झाला इकडं कोण कोण काय काय करतं. ती आहे जी आहे ती हिने रांगोळी काढले. आता नुसती जाकी आहे का काय तिची? सो गाईज, आता तुम्ही इथं आमचा मकर बघू शकता, किती छान आहे. आईने झारण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतले.
मी झाडण्याचा कंत्राट घेतले. मला कोणी या असेल, काम असेल तर द्या. मी अशीच आहे कामासाठी मला.
तर तुम्हाला जर कामाला माणसं पाहिजे असतील ते बा इथे भेटतील. कांदे कापीत घेतल्यान. सगळ्यात आई लागली चहा विकायला बघा. पैशांची मीटिंग चालले.
सो गाईज, इकडे बघा, हे बाबू बघा, जेला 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 नाचते. गाईज, आमचा गणपती बघा, भांडी घासून आल्या. गाईज, दुपार भरपूर पब्लिक होती. यांचा काय चालले काय माहीत. गाईज, इकडे भाजी कापाचं काम चालू आहे. हाय. इकडे टोमॅटो कापतात ती बघा. हो का? इकडे बासुंद्याचं काम चालू आहे. आमचा बाबू बघा, बाबू ऐ असं बिस्किटांचे शिलते, बिस्किटाला वाटते जास्त आल्या बघा काही. तिकडे बघा कशी गेम खेळतात. होतांचा पुंग्या करतो गेम खेळत होती, एकमेकाचे चापटे देतात. इथं अजून गेम खेळते. सो गाईज, आमचा मखर बघा बाप्पाचा. इथे बाप्पा इकडे सगळे बसल्यान, इकडे बातम्या बघतात. दोघांची बघा कशी मस्ती चालले. आलेलं आहे, जातच नाही. भूम, भूम. बघला काय, जाई पण नाही.
शलून शलून शलून. आता
बघली गौरव मस्ती करतोय तो.
बघा आता आमच्या मावशीची पण चालल्या ना, आमची मावशी.
ए गोड्याव नाही तुझं यावाचा. जा तू जा.
ज्यांना बघा अजून एक गाण्याची स्पेलिंग टाकता नाही म्हणून टायपिंग करतात. तेव्हा ब दोन्ही ब एकत्र होणार आले. कोणाला कच्चा झाडू म्हणून घ्यायचा असेल तर हिच्यावल्या घ्या. जयची नंबर दे तुझा. बघा कापाकापीचा कार्यक्रम चालू आहे. यात मुलं कांदा काकडी. ते आपण भाजीला काय केले आई? भाजीला काय केले?
ए बाई.
गाईच राजानुसार भाजी घालायला आले इथे.
हा बाई.
कोणाला जेवणाची कॉन्ट्रॅक्ट जर द्यायचा असेल तर द्या.
संपर्क.
नानी साहेब आता नाचतात. आमची गोबी नाचते काही. काय झालं मम्मी साहेब चालले वाटते.
घरी जाणार झोपवते याला कामा नाही.
गाईज, आता आपण ब्लॉग इथेच एंड करू. Bye bye, tata, take care.